खर्व, निखर्व, शंकू, महाशंकू, पद्म, महापद्म, अंत्या, मध्या, नंतर अश्ववाहिनी, महाअश्ववाहिनी, नंतर अंबुज, पद्म, महापद्म. माहिती आहे का? म्हणजे बघा, 1 पासून 25 पर्यंत, म्हणजे 25 अंक जर आपण असे एका लाईनीत लिहिले, 25 अंक, किती सांगितले मी अंक? तर ते जर तुम्ही एका रेषेमध्ये लिहिले आणि ते जर पाठ केले, तर तुम्ही 25 अंक लिहिलेल्या संख्येचं वाचन आणि लेखन या खेळाद्वारे करू शकता सहजच. समजलं का? त्याच्यासाठी तुम्हाला फक्त काय करावं लागेल? एकक, दशक, शतक असं 4 दिवस सलग पाठ करायचं किंवा काहीतरी ट्रिक तयार करायची आणि लक्षात ठेवायची. जर तुम्ही ते 25पर्यंत, या हे बघा, साध्या पुस्तकामध्ये आहेत ते अंक, ते जर केले तर तुम्ही 25 अंकापर्यंत वाचन करू शकणार आणि ते संख्या लिहू शकणार. मग मला सांगा, 25 अंकापर्यंत जर लिहिलं तर UPSC देऊ शकता का तुम्ही? त्याच्यावरती कोणता गणित वगैरे असते का? नाही. मग पुढं काय होते? अनंत चालू होते. काय होते? आणि ते अनंताचं जर आपल्याला मोजायचं असेल तर ते ताऱ्याचं माप, प्रकाशाचा वेग, ध्वनीचा वेग आपण ते मोजू शकतो. परंतु आपल्याला प्राथमिक टप्प्यावर काय 25 संख्या जरी लिहिता आल्या तरीसुद्धा या काय होते, शैक्षणिक साहित्याचा उपयोग होऊ.